मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत पाशांकुश एकादशीची पवित्र व्रत कथा. या एकादशीचे महत्त्व अगदी अद्भुत आहे. अश्विन शुक्ल पक्षाच्या एकादशीला हे व्रत केलं जातं. पाषाण म्हणजे पर्वता एवढा मोठा दगड आणि कुश म्हणजे तीक्ष्ण शस्त्र. भगवान विष्णू आपल्या भक्तांच्या पापांचा, दुःखांचा, गरिबीचा पर्वता एवढा मोठा भार पाषाणासारखा उचलून टाकतात आणि शस्त्राने म्हणजेच कृपेने तो नष्ट करतात. म्हणूनच हिला पाशांकुश एकादशी असं नाव आहे. शास्त्रात म्हटलंय, एकादशीच्या दिवशी उपवास करणं म्हणजे हजारो यज्ञ करण्यासमान आहे. पण केवळ उपवास नव्हे, तर या पवित्र दिवशी व्रतकथा ऐकल्याने, सांगितल्याने सर्व पाप धुवून जातात, गरिबीचा नाश होतो, घरात लक्ष्मी स्थिरावते. पूर्वी विदर्भ देशात एक शिकारी राहत असे. तो दारिद्री होता, हिंस्र होता. रोज जंगलात जाऊन प्राण्यांची शिकार करी. रक्तपात, खोटं बोलणं, इतरांना दुखावणं हे त्याच्या जीवनाचा भाग होता. पण एक गुण मात्र त्याच्यात होता. तो आई वडिलांचा फार मान ठेवायचा, त्यांची सेवा करायचा. पण घरात मात्र प्रचंड गरिबी. आईला पूर्ण दिवस भुकेनं व्याकुळ झोपावं लागायचं. धान्य नसायचं, कपडे फाटके. आई वारंवार म्हणायची, बाळा, आपण किती गरीब झालोय, आपण कधी सुखी होणार? शिकारीला आईची अवस्था पाहून फार वाईट वाटायचं. तो मनात म्हणायचा, आईसाठी तर मी शिकार करतोय, तरीही गरिबी माझ्या मागे का लागलीये? एके दिवशी तो शिकारी जंगलात गेला, पण त्या दिवशी त्याच्या हातून एकही प्राणी मारला गेला नाही. संपूर्ण दिवस तो उपाशी, तहानलेला, निराश बसून राहिला. तेवढ्यात त्याच्या समोर एक तेजस्वी साधू प्रकट झाले. शिकारी हात जोडून म्हणाला, बाबा, माझं आयुष्य दुःखानं भरलंय. पूर्वी खूप शिकार केल्या, पण आता मी रोज शिकारीसाठी फिरतोय, पण एकही शिकार मिळत नाही. म्हणून माझी गरिबी सुटत नाही. घरात अन्न नाही, आई उपाशी झोपते, मी काय करू? तेव्हा साधू शांतपणे म्हणाले, वत्सा, जर खरोखर गरिबी दूर करायची असेल, पाप घालवायची असतील, तर पाशांकुश एकादशीचं व्रत कर. हा दिवस भगवान विष्णूच्या उपासनेसाठी आहे. या दिवशी उपवास करणारा, कथा ऐकणारा, नामस्मरण करणारा भक्त दारिद्र्यापासून मुक्त होतो. केवळ तोच नाही, तर त्याचे पूर्वजही स्वर्गात जातात. शिकारी घाबरून म्हणाला, बाबा, मी पापी आहे, हिंस्र आहे, माझ्यासारख्या पाप्याला हे पुण्य मिळेल का? साधू हसून म्हणाले, भगवान विष्णू दयाळू आहेत. त्यांच्या दारात पापी असो वा पुण्यवान, जो श्रद्धेने येतो त्याचा उद्धार नक्की होतो. तू या एकादशीला उपवास कर, कथा ऐक आणि हरिनाम स्मरण कर. शिकाऱ्याच्या मनात आशेचा किरण पेटला. तो घरी परतला आणि आईला सांगितलं, आई, साधूच्या सांगण्याप्रमाणे मी पाशांकुश एकादशीचा उपवास करणार आहे. उद्याच एकादशी आहे, तर आपण उद्या उपवास करू आणि संध्याकाळी पूजा करून कथा ऐकूया. दुसऱ्या दिवशी शिकारी आणि त्याची आई दोघांनी उपवास केला. संध्याकाळी त्यांनी भगवान विष्णूची पूजा केली. साधूने सांगितलेली कथा भक्तिभावाने ऐकली आणि त्या रात्री शिकाऱ्याला स्वप्नातच भगवान विष्णू प्रकट झाले. ते शंख, चक्र, गदा, पद्म हातात घेऊन तेजस्वी रूपात उभे होते. भगवान म्हणाले, वत्सा, तुझ्या एका दिवसाच्या उपवासानेच तुझी पूर्वजन्मातील पाप नष्ट झाली आहेत.
तुझे पूर्वज स्वर्गाला गेले आहेत. आजपासून तुझ्या घरात कधीच अन्नधान्याची कमतरता राहणार नाही. दारिद्र्य तुझ्या जीवनातून नष्ट झालं आहे. शिकारी आनंदाने रडू लागला, प्रभो, माझं जीवन तुम्ही बदललं. आता मी कधीच हिंसा करणार नाही. मी तुमचं भजन करील, भक्तीने जीवन व्यतीत करीन. भगवान अदृश्य झाले आणि दुसऱ्या दिवसापासून त्याच्या जीवनात चमत्कार घडला. गरिबी नाहीशी झाली, घरात धान्य, धन, सुख, शांती येऊ लागले. लोक त्याला मान देऊ लागले. तो शिकारी हळूहळू विष्णू भक्त बनला आणि आयुष्याच्या शेवटी त्याला मोक्ष प्राप्त झाला. मंडळींनो, ही आहे पाशांकुश एकादशीची पवित्र कथा. या व्रताचा एकच दिवस इतका प्रभावी आहे की पाप नाहीशी होतात, दारिद्र्याचा नाश होतो, सुखसमृद्धी घरात येते आणि भगवान विष्णूची कृपा मिळते. पण लक्षात ठेवा, उपवास म्हणजे फक्त अन्न न खाणं नव्हे, तर मनातील वाईट विचार दूर करणं, चांगली कर्म करणं आणि भगवंताचं नामस्मरण करणं हाच खरा उपवास आहे. म्हणूनच आपण सर्वांनी श्रद्धेने पाशांकुश एकादशी पाळावी. गरिबी, दुःख, संकट आपल्या आयुष्यातून जावीत यासाठी नव्हे, तर भगवंताची कृपा मिळावी, मनाला शांती मिळावी यासाठी हे व्रत करावं. शेवटी एवढंच सांगतो, जो ऐकतो, जो सांगतो ते धन्य होतात आणि जे श्रद्धेने या व्रताचं पालन करतात ते खऱ्या अर्थाने श्री विष्णूचे प्रिय भक्त ठरतात. जय श्रीकृष्ण.